असो, आता बाब अशी आहे की मगाशी मागच्या वेळेला मी आलो, त्याला बोललो होतो अरविंद शिंदेजींना की तिथे बंगले बांधल्यात काही लोकांनी, भराव टाकलेला आहे, काय कारवाई केली आपण? तक्रारी केल्या? एक नोटिसा नुसता देऊन जमत नाही. नोटिसा लक्षात लागेल, नोटिसा देणं म्हणजे ठीक आहे, त्याच्यातून जे धरणाच्या मधोमध त्यांचे बंगले आहेत, म्हणजे त्याचं सिवेज कुठे जातं? त्यांनी काय स्पेशल ट्रीटमेंट प्लांट इथे ठेवलेला आहे? नाही. साधा कुठेतरी तुमच्या लक्षात का म्हणजे फिल्टर म्हणजे तिथं थोडाफार कुजून नंतर पाणी तलावातच येतो. मग आपण ज्याला सांगतो माथेरान आणि माची प्रबल, कोण कुठे धरण आहे ती? माथेरानचं डोंगर आणि माची प्रबल या दोन डोंगराच्या मध्ये उभारले वसलेलं हे मोरबे धरण शुद्ध पाण्याचं. लाज वाटली पाहिजे आपल्याला सांगायला, शुद्ध पाण्याचं. गेल्या वर्षी बोलतो तुम्ही काय केलं? फक्त नोटीस दिल्या. माझी आई सांगायची आजचं पाठ आणि मागचं सपाट. आज चेहऱ्यावर दिसणाऱ्या गोष्टीचा त्याचा पाठपुरावा करावा लागतो, ध्यास धरावा लागतो. ध्यास नाही धरला तर गोष्टी होत नाहीत. आणि मी बोलतो नेहमी की boss is always right. आपला बॉस असतो तो ऑलवेज राईट, म्हणजे तो बरोबर असतो, पण subject to rules and regulation. ज्याने जर कायद्या नियमाची पालना नाही केली तर त्यांना भोगावं लागतं आणि भविष्यकाळामध्ये भोगतील ते तुम्हाला दिसेल. मी हे पण बोललो होतो की बा या इथं गाव असलाय म्हणजे असती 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 आमच्या सुनीलचा पण तिथं बंगला वाटत आहे ना, एकनाथ बांधलाय का? माझं म्हणणं असं की पुन्हा त्या बघा, तिथलं पाणी जर इथं झिरपत असेल ना तर कोण आपले तुपले परवा नाही करायची. नोटिसा द्यायचं, त्यांना एकूण मूल्यांकन द्यायची आणि तुम्ही दुसरीकडे स्थलांतरित करा किंवा आम्ही तुम्हाला बांधून देतो. आणि ह्या बाबतीमध्ये मी सांगतो अरविंद शिंदे लक्षात का, मी अदरवाईज तुमच्यावर केस टाकेन. नवी मुंबईच्या जनतेला सांगेन की तुम्हाला खोटं सांगतात ते शुद्ध पाणी. तुम्हाला येणाऱ्या पाण्याचा जो उद्भव आहे त्या उद्भवामध्ये वस्ती करणारे लोक आहेत, त्यांचं एकूण मल बिल सगळं तुमच्या पाण्यामध्ये येतं. पाणी पिल कोण माणूस? ही मनामध्ये धारणा म्हणजे बाबा अशी की मी आता शास्त्रीय दृष्टिकोनातून एखादं भांड जर का आगीमध्ये तापवलं आणि त्याच्यामध्ये पाणी पिलं तर ते शास्त्र शुद्ध असतं ना, शास्त्र शुद्ध. परंतु दाढी करणाऱ्या ज्या वाटी असते ना, कुठली सेविंगची वाटी असते ना, ती वाटी तुम्ही सांगा, ही वाटी ती दाढी सगळी वापरलेली आहे आणि ती उकलवलेली आहे. ती म्हणजे आगीमध्ये तिला पूर्ण म्हणजे टोटल मेल्ट केलेली आहे, मेल्ट करण्यासारखी पाणी ती तिच्यात पाणी पिताना मनाला पिऊ शकतो का? मला मनपूर्वक आहे कोणाची हिंमत मी मनपूर्वक सायकोलॉजिकली त्या ठिकाणी माणसावर तो परिणाम होतो. सेम जरी इथून तुमच्या कुठला जो आपला फिल्टर प्लांट आहे ते भोकर, पण तिथं फिल्टर होत असेल, क्लोरिनेशन होत असेल, परंतु आमच्या तलावामध्ये वस्ती करून लोक राहतात, त्यांचं मलमूत्र त्या पाण्यामध्ये येतं. ही बाब सुद्धा शरम आपल्याला शरम वाटण्यासारखी. म्हणजे या शहराचा मी नागरिक म्हणून मला तर शरम वाटते. आणि म्हणून बोलवतो की गाव पण आणि अरे एवढं बोलवतो की ह्या संपूर्ण आपला जो कॅचमेंट एरिया त्याला कुंपण घाला, बोलवतो ना मी. का थांबलंय?
त्याचं सर्वे सर, टोटल स्टेशनला पूर्ण सर्वे
अरे तसं नाही, गोगलगाईच्या स्पीडनं नाही चालत.
झालाय. आता पावसानंतर सर टोपट हा हा.
करा. आता मी आज बोलतो ना, पुढच्या वर्षी परत करून दाखवा.
येस.
आता.